आपण पाहताय Ninad Maharashtra News.
भोर महाड मार्गावरील वरंधा घाटातील देवघर-वेणुपुरी परिसरात अक्षरशः चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले. येथील एक ते दीड किलोमीटरच्या रस्त्याने आता दलदलीचे स्वरूप घेतले असून मुसळधार पावसामुळे येथे घसरगुंडी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गाड्या अर्धा ते एक फूटपर्यंत चिखलात रुतत आहेत, तर काही वाहनांना जेसीबीच्या मदतीने बाहेर काढावे लागत आहे. या भयावह दृश्याने पर्यटक आणि स्थानिक नागरिक अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करीत आहेत. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे या मार्गावरून मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि स्थानिक नागरिकांची ये-जा सुरू आहे. मात्र या चिखलमय रस्ता आणि अपूर्ण कामामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. चिखलामुळे घाटात वाहनाच्या रांगा लागल्या असून वाहतूक ठप्प झाली. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की दरवर्षी हा घाट अशाच अवस्थेत जातो, पण प्रशासन मात्र डोळेझाक करून बसते. रस्त्याचे काम अपूर्ण ठेवून कोणतीही तात्पुरती व्यवस्था न केल्याने प्रशासनाविरोधात संतापाचे वातावरण निर्माण झाले. वरंधा घाटातील या चिखलाच्या दलदलीने संपूर्ण घाटमाथा अक्षरशः ठप्प झालाय. या रस्त्याचा खरा मार्ग कधी सुकर होणार हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे.